नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या वाकटीचं कालवण आणि त्यामध्ये टाकणार आहोत बटाटा. खूप असं छान लागतं, मटण चिकनलाही मागे टाकेल असं आपल्याला कालवण लागतंय. बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे. आपण असं आगरी पद्धतीने बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ते फ्रेश फ्रेश असे ताजे मार्केटमधून दोन वाकटे आणलेत, एक बटाटा. आता आपण मसाला बनवण्यासाठी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, चार पाच काजू, एक मिडियम आकाराचा कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना. छान असं मिक्सरला बारीक प्युरी करून घ्यायची. आता आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. इथे आपलं तेल मस्त गरम झालं आहे, त्यामध्ये टाकूयात कढीपत्ता. आपण मसाला असा मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याने खूप अशी कालवणाला छान चव येते आणि खायला पण खूप असं मस्त लागते. आता मस्त असं तेलामध्ये आपण मसाला परतून घेणार आहोत. मसाल्याला असा कच्चा वास राहणार नाही, त्याच्यासाठी आपण तेलामध्ये छान असा छान परतून घ्यायचा आहे. आता मसाला मस्त परतून झाला आहे, त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत गरम मसाले, लाल तिखट, हळद, धना पावडर, कोळी मसाला आणि आपला घरगुती मसाला टाकायचा आहे. आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला दोन्ही पण मसाले एकत्र करून छान असे परतून घ्यायचे. खूप असं छान लागते आणि चवीला पण खूप मस्त आहे आणि बनवायला पण खूप सोपी रेसिपी आहे. इथे आपला मसाला पण मस्त असा परतून झाला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक छोटा ग्लास पाणी आणि छान असा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत वाकटी ओली आणि एक बटाटा. बटाट्याने खूप अशी कालवणाला चव येते मस्त. आता आपण हे पूर्ण असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्वांना पण असं वाकटीचं कालवण खूप मस्त खायला आवडते आणि बनवायला पण आवडते. आणि बाजारामध्ये अशी मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये अशी वाकटी आपल्याला उपलब्ध आहे, भेटते. आता मस्त मिक्स करून झाले. आपण कालवणामध्ये मच्छीचं नॉनव्हेजमध्ये कधीही आपण गरम पाणी टाकायचे, त्याने कालवणाला अशी मस्त चव येते आणि रस्सा पण असा खूप छान होतो. आता आपण इथे मस्त असं पाणी टाकून सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि गॅस लो टू मिडियमवरच असं मस्त उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि मस्त सात ते आठ मिनिट आपण इथे कालवण शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवून झाले, बघा किती मस्त अशी उकळी आली आणि आपलं कालवण पण इथे असं मस्त असं शिजलंय.
कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.